सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. भरधाव कारची दोन दुचाकींना धडक बसली. यात दुचाकीवरून प्रवास करणारे दोन पुरुष आणि दोन महिला असे चौघे जखमी झाले आहेत. हा अपघात बुधवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास नाशिक पुणे बाह्यवळण महामार्गावर संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी पठार परिसरात हॉटेल वनश्री समोर घडलाय. जखमींवर संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. विवेक संभाजी काळे, नाना लक्ष्मण मोहन, राणी लुक्कुड, सुनीता खरे अशी जखमींची नावे आहेत. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील रितेश सागरगंध पावसे आणि प्रवण पावसे या दोन सख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना सतरा एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली होती. मुलांची आई आणि तिचा प्रियकरानेच दोन्ही मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचं उघड झालंय. मुलांची आई आणि तिचा प्रियकराने दोन मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचं उघड झाल्यानंतर पोलिसांनी बुधवारी सुरेश बाबा पावसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलांची आई कविता सारगंध पावसे आणि तिचा प्रियकर सचिन बाबाजी गाडे याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून सचिन याला अटक करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील एका गावातून एका अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची घटना घडली होती. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात तरुणाविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. राहुरी पोलीस पथकाने पीडित मुलीचा शोध घेऊन आरोपीच्या तावडीतून तिची सुटका केली आहे. बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून घरामध्ये प्रवेश करून साडेआठ तोळे सोन्याचे दागिने असलेली पेटी व रोख दीड लाख रुपये चोरून नेल्याची घटना नेवासा तालुक्यातील निंभारी येथे मंगळवारी रात्री घडली. याबाबत दाखल फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवाडी येथील विहिरीत काम करताना जिलेटिन होलमध्ये भरताना झालेल्या स्फोटात तीन जणांचा मृत्यू झाला होता, तर तीन जण जखमी झाले होते. या प्रकरणी विहिरीचा ठेकेदार संजय शामराव इथापे याच्यावर मृत्यूस कारणीभूत प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु तेव्हापासून फरार असलेला इथापे या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पुण्यातील हडपसर येथून सापळा रचून जेरबंद केले. संजय शामराव इथापे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
डोळ्यात प्रेम आणि हृदयात वात्सल्य असल्याशिवाय माणूस म्हणून आपल्याला जगता येत नाही. जगण्यासाठी आज पैसा महत्त्वाचा असला तरी जीवाभावाची नाती जपता आली नाही तर तुमच्या जगण्याचा अर्थच उरत नाही, म्हणून आधी नाती जपायला शिका, असे उद्गार प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांनी संवत्सर येथील कार्यक्रमात काढलेत. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील यांच्या विसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त संवत्सर येथे आयोजित प्रवचनातून जीवन सुंदर आहे या विषयावरील व्याख्यानातून प्राध्यापक गणेश शिंदे बोलत होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी चिखलाने भरलेले पाय एका कार्यकर्त्यांकडून पाण्याने धुवून घेतल्याच्या निषेधार्थ शिर्डी येथील भाजयुमोने पटोले यांच्या फोटोला चिखल लावून जाहीर निषेध व्यक्त केला. राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड मार्गावर सेल पेट्रोल पंप नजीक इंटिगा कार व दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील राहुरी फॅक्टरी येथील रहिवासी रंगनाथ गंगाधर अरंगळे याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवारी सकाळी घडली. फॅक्टरी वृंदावन कॉलनी जवळील अरंगळे वस्तीवरील रहिवासी रंगनाथ गंगाधर अरंगळे याचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकीवर पाठीमागे बसलेले शंकर रामचंद्र शिंदे हे गंभीर जखमी झाले आहेत. कारमधील ओडिसा राज्यातील सुष्मिता संतोष पुष्टी हे जखमी झाले असून त्यांच्यावर राहुरी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. करोडी टाकळी मानूर या आठ किलोमीटर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप करत पाथर्डी बीड रस्त्यावर करोडी येथील बुधवारी आम आदमी पक्षाचे किशन आव्हाड, तीनखडेचे सरपंच बाळासाहेब खेडकर, माजी सभापती गाहीनाथ शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सव्वीस जून रोजी होत आहे. या निवडणुकीत सुरुवातीपासूनच प्रचारात आघाडीवर असणाऱ्या विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी निवडणूक प्रचाराचे सूक्ष्म नियोजन करून पाचही जिल्ह्यात प्रचारात आघाडी घेतली आहे. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार असलेल्या विवेक कोल्हे यांच्या कोपरगावातून देखील असंख्य शिक्षकांनी त्यांना पाठिंबा दिल्यामुळे कोपरगावात देखील आमदार किशोर दराडे यांची प्रचारात आघाडी घेत असल्याचं दिसून येत आहे.
आज नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी कोपरगाव दौऱ्यावर असताना तो कोपरगावमधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमदार साहेबांच्या कामामुळे आम्हाला मिळाला आहे. त्यावरनं मला खात्री पटली आहे की आमचा विजय हा निश्चित आहे. आणि जो काही आज संकल्प आज संपूर्ण शिक्षक मित्र आमचे जे आहेत कोपरगावचे, सर्वांनी मला योग्य ते मार्गदर्शन केलं आणि सर्वांनी साहेबांना आत्ताच शुभेच्छा दिलेल्या आहे. जो एक तारखेचा जो निकाल आहे तो आत्ताच आम्हाला स्पष्ट दिसू लागला आहे. आणि सर्व कोपरगावमधले सगळे शिक्षकांचे मी आभार मानतो. आमच्याबद्दल असे आम्ही भरपूर कामं केले, पुढे अहोरात्र कामं करत राहू. सर्वांच्या पाठिंब्याला मी मनस्थ सर्वांचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.